यावरती चिडले आणि ते मला म्हणाले, काय तुझा रेप झालाय का की तू बातमी करायला आली आहे? या शब्दात त्यांनी अर्वाच्य शब्दात माझ्याबरोबर बोलणं केलं. तुम्ही आज नाही उद्या या. आजही मला सांगतात पोलीस की तुम्ही आज नको उद्या या. माझं नाव मोहिनी जाधव आणि मी दैनिक सकाळ या वृत्तपत्रात काम करते. काल सकाळपासून ज्या आंदोलनाच्या बातम्या होत्या त्याचं वार्तांकन करत होते आणि जेव्हा मला समजलं शाळेच्या इथे जेव्हा आंदोलन सुरू होतं ते करत असताना कळलं की रेल्वे ट्रॅकमध्ये पण सुरू आहे, तिथली बातमी केली आणि त्यानंतर अकरा साडे अकराच्या सुमारास मी घरी गेले, जेवले आणि पुन्हा मी चेंज करून मी पुन्हा शाळेच्या आवारात ज्या ठिकाणी आंदोलन सुरू होतं त्या ठिकाणी येत होते आणि जुनी आमची नगरपालिका आहे त्या ठिकाणी आल्यानंतर शाळेकडून Vaman Mhatre जे माजी नगराध्यक्ष आणि शिंदे सेनेचे शहर प्रमुख आहेत ते शाळेकडून या दिशेने येत होते. त्यांनी मला थांबवलं. ते मला म्हणाले की काय मोहिनी, तुम्ही पत्रकार आग लावता, बातम्या करता आणि निघून जाता. तर मी म्हटलं की आम्ही काय असं केलं नेमकं? ते म्हणाले की तुम्ही शहानिशा करायला पाहिजे होती बातमीची की नक्की बलात्कार झालाय की विनयभंग झालाय. तर म्हटलं आम्ही शहानिशा करून बातमी केलेली आहे. तर ते म्हणतात खरं तर तुमच्या सगळ्या पत्रकारांवरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, पत्रकारांना पोलिसांनी अटक केली पाहिजे. तर मी त्यांना म्हटलं की तसं तुम्ही पोलिसांना सांगा. यावरती चिडले आणि ते मला म्हणाले काय तुझा रेप झालाय का की तू बातमी करायला आली आहे? या शब्दात त्यांनी अर्वाच्य शब्दात माझ्याबरोबर बोलणं केलं. त्यावर मी चिडून त्यांना म्हटलं की तुम्ही एका महिला पत्रकाराशी बोलताय याचं तरी निदान भान ठेवा, तुम्हाला बोलताना काहीतरी वाटलं पाहिजे. असं बोलणं झाल्यानंतर मी माझ्या दिशेला निघून गेले आणि ते आपल्या दिशेला निघून गेले. त्यानंतर मी दुपारी दीड वाजल्यापासून या ठिकाणी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यासाठी आलेली आहे. काल दुपारी दीड वाजल्यापासून आतापर्यंत माझी तक्रार नोंदवून घेतली जात नाहीये आणि प्रत्येक वेळेला पोलिसांकडून वेगवेगळी उत्तरं येत आहेत की हा सगळा जो काही प्रकार चालू आहे आंदोलनाचं सगळं, त्यामुळे आमच्यावरती खूप कामाचा लोड आहे, आमच्यावर खूप मोठं प्रेशर आहे, त्यामुळे तुम्ही आज नाही उद्या या. आजही मला सांगतात पोलीस की तुम्ही आज नको उद्या या, अशा प्रकारचं त्यांनी मला अजिबात नाही, नाही केलं, नाही नाही नाही.
अजून तक्रार नोंदवलेली नाही, एन सी पण नाही घेतली आहे. काय त्यांचं म्हणणं आहे?
ते मला म्हणतायत की आधी तर काल पोलीसच मला सांगत होते की आधी आपण बोलून हे प्रकरण हे करू, तुम्ही एकमेकांना चांगले ओळखता. तर तर मी म्हटलं मला तक्रार दाखलच करायची आहे. आमच्या ऑफिसचा सगळा स्टाफ, वरिष्ठ स्टाफ या ठिकाणी होता, पण अजूनही तक्रार दाखल होत नाहीये.
किती मनस्ताप झाला या?
भयंकर मनस्ताप, म्हणजे ज्यावेळेला आपण प्रामाणिक पत्रकारिता करत असतो आणि त्यावेळेला असे फुटके राजकारणी जेव्हा कुठल्या तरी पत्रकाराला अशा प्रकारचं वक्तव्य करतात, खरंच त्या पत-, त्या राजकीय नेत्यांचा निषेध करावा तितका कमी आहे.